Hello everyone, welcome to my EarthKids channel. वर्ग चौथा, परिसर अभ्यास भाग एक, प्रकरण तीन, साठवण पाण्याची. पाणी कोठून कुठे वाहते? उत्तर, पाणी उंच भागाकडून सखल भागाकडे वाहते. जास्त उतारावर पाणी कसे वाहते? उत्तर, जास्त उतारावर पाणी जोरात वाहते. कोणत्या भागात तळी तयार होतात? उत्तर, जमिनीच्या खोल भागात तळी तयार होतात. पाणी वाहण्याची दिशा केव्हा बदलते? उत्तर, पाणी वाहण्याच्या दिशेमध्ये जर जमिनीचा उंच भाग आला तर पाणी वाहण्याची दिशा बदलते. सर्व सजीव कशावर अवलंबून आहेत? उत्तर, सर्व सजीव पाण्यावर अवलंबून आहेत. पाण्याचा वापर कसा करावा? उत्तर, पाण्याचा वापर काटकसरीने करावा. जुन्या जलसाठ्यांची नावे सांगा. उत्तर, विहीर, किल्ल्यांवरचे तलाव व टाक्या, आड, नदी व बंधारा, जुने तलाव, जुने हौद. नव्या जलसाठ्यांची नावे सांगा. उत्तर, धरण, विंधनविहीर हे नव्या जलसाठ्यांची नावे आहेत. विहीर कशासाठी खोदली जाते? उत्तर, पावसाचे काही पाणी जमिनीत मुरते, ते मिळविण्यासाठी विहीर खोदली जाते.
किल्ल्यांवरच्या पाण्याच्या टाक्या कशामध्ये तयार केलेल्या असायच्या? उत्तर, दगडांमध्ये खोदलेल्या असायच्या. बंधारा म्हणजे काय? उत्तर, नदीचे पाणी अडविण्यासाठी नदीवर दगड किंवा मातीचे बांध तयार करतात, त्याला बंधारा म्हणतात. जुन्या काळात तलाव बांधताना कशाचा वापर केला जायचा? उत्तर, जुन्या काळात तलाव बांधताना दगड व चुना वापरला जायचा. हौद म्हणजे काय? उत्तर, पूर्वीच्या काळात पाणी साठवण्यासाठी तयार केलेली एक विशिष्ट प्रकारची जागा म्हणजे हौद होय. धरण म्हणजे काय? उत्तर, ज्या ठिकाणी पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणावर साठवला जातो त्या ठिकाणाला धरण म्हणतात. धरण कुठे बांधले जाते? उत्तर, धरण मोठ्या नदीवर बांधले जाते. काही धरणांची नावे सांगा. उत्तर, जायकवाडी, कोयना, उजनी, येलदरी अशी अनेक मोठी धरणे आहेत. धरणाचे फायदे सांगा. उत्तर, खूप जास्त पाणी साठवता येते, जास्त शेती पिकवता येऊ लागली, शहरे वाढू शकले, वीज निर्मिती शक्य झाले, कारखाने उभे राहू शकले असे अनेक फायदे धरणाचे आहेत. विंधन विहीर म्हणजे काय? उत्तर, ज्यांचा घेर खूप लहान असतो, खूप खोलवरचे पाणी उपसल्या जाऊ लागले त्याला विंधन विहीर म्हणतात. नदी, धरण, विहीर, तलाव इत्यादी जलसाठ्यांचे पाणी कुठून मिळते? उत्तर, नदी, धरण, विहीर, तलाव इत्यादी जलसाठ्यांना पाणी पावसापासून मिळते.
पाणपोई म्हणजे काय? उत्तर, घराबाहेर पडलेल्या लोकांना तहान लागल्यावर पिण्यासाठी पाणी लागते. यासाठी काही ठिकाणी रांजण अथवा माठ पाण्याचे भरून पाणी पिण्याची सोय केली जाते, तिलाच पाणपोई म्हणतात. दुर्ग म्हणजे काय? उत्तर, दुर्ग म्हणजे किल्ले होय. दुर्ग उभारताना शिवाजी महाराजांनी कोणत्या सूचना केल्या होत्या? उत्तर, गडावर आधी पाणी बघावे, तेथे खडक फोडून तळी बांधावी. गडावर ज्या ज्या ठिकाणी झरे आहेत त्या त्या ठिकाणी दोन चार तळी बांधावी, त्यातील पाणी जतन करून ठेवावे, अशा सूचना दुर्ग उभारताना शिवाजी महाराजांनी दिल्या होत्या.